शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात त्रिकोणी लढत. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात त्रिकोणी लढत. चौदा दिवसांच्या प्रचारानंतरही कोण येणार सांगणे कठीणच आहे. उद्धव सेनेचा बालेकिल्ला मध्य विधानसभा मतदारसंघात शिंदेसेना, उद्धव सेना विरुद्ध एमआयएम अशी त्रिकोणी लढत पाहायला मिळाली होती. शिंदे सेनेने आपली पकड असलेल्या वसाहतींमध्ये विरोधकांना कोणतीही संधी दिली नाही. मात्र काही ठिकाणी पक्ष संघटनेनं संघटन उभं केलं आणि केल्याची खंत शिंदे सेनेला क्षणाक्षणाला जाणवत होती. बहुतांश ठिकाणी शिंदे सेनेचे काम भाजपाने केले. उद्धव सेनेच्या उमेदवारांनीही आपला गड त्वेषाने लढवला. एमआयएम उमेदवाराने मुस्लिम बहुल भागात एक हाती वर्चस्व गाजवल्याचं चित्र हाती येतंय. यंदा विधानसभा निवडणुकीत उमेदवारांना प्रचारासाठी चौदा दिवसांचा अवधी मिळाला होता. मध्य मतदारसंघात भौगोलिकदृष्ट्या छोटा असल्याने उमेदवारांना बहुतांश वसाहतींमध्ये एक ते दोन प्रचार फेऱ्या करता आल्या. बुधवारी सकाळी सुरुवातीच्या तीन ते चार तासात मतदानासाठी कुठेही रांगा नव्हत्या. मतदारसंघातील तीनशे वीस मतदार केंद्रांवर लोकसभेसारख्या रांगा दिसून आल्या नाहीत. अत्यंत शांतमय वातावरण होतं. मतदार मतदान करून निघून जात होते. महानगरपालिका मुख्यालयातील सहा मतदार ही त्यामध्ये सहभागी होते. मध्यचे एमआयएम कार्यकर्ते पूर्वमध्ये. औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघात एमआयएमच्या बहुतांश कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी सकाळी आपले मतदान करून थेट पूर्व मतदारसंघात ठाण मांडले. दिवसभर या भागात मध्य मतदारसंघातील कार्यकर्ते फिरताना दिसून आले. त्यामुळे उमेदवार नासिर सिद्दीकी यांना छोट्या मोठ्या कारणासाठी मतदान केंद्र गाठावे लागत होते. आगामी महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून एमआयएममधील कार्यकर्ते कामाला लागले आहेत. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे पक्षातील बहुतांश कार्यकर्ते मागील चौदा दिवसांपासून पूर्वमध्येच तळ ठोकून आहेत.